ती माशी जर पडली कशात? तुपात? तू फार लांब राहिलो. समजा ती माशी चहा कढी कढी समजा एखादी माशी जर कढीत पडली कढीत, तर कढीत पडलेली माशी दोन बोटांचा चिमटा करून त्या कढीतून बाहेर काढून त्या माशीकडून जो व्याजासकट कढी वसूल करतो आणि मग तिला फेकतो, त्याला मग कंजूस म्हणतात. हा. म्हणायचे एक जण असाच कंजूस होता, सप्ताह सुरू होणार होता आणि सप्ताहाच्या आधी वर्गणी मागायला तो मग सगळी मंडळी त्याच्या घरी गेली. सुरूच व्हायचा होता सप्ताह अजून, त्याच्या आधीच आपण वर्गणी गोळा करूया म्हणून मंडळी गेली. आली त्याच्याकडे, बाबा वर्गणी म्हणे कशाची, म्हणे सप्ताहाची. बसला कोण तू बसतो आणि उठतो काय, मला काही कळलंच नाही त्यातलं. लोक म्हणतात सप्ताह बसला आणि सप्ताह सप्ताह कसं काय बसतो आणि उठतो. म्हातारा म्हटलं अजून सुरूच झालाय ना, आले का वर्गणी मागायला? दिले काढून. यांनी विचार केला सुरू उद्यावर मग जाऊ. सुरू झाल्यानंतर पुन्हा एक चक्कर गेली मारायला. म्हणे बाबा वर्गणी, ते म्हणे कशाची, म्हणे सप्ताहाची. झाला सुरू म्हणे हो, कितवा दिवस आहे म्हणे दुसरा, मग का आजच संपतोय? संपत आला सप्ताह, संपला. शेवटच्या दिवशी हा दिसला आणि शेवटच्या दिवशी दिसल्यावर लोकांनी विचारलं कार्यकर्त्यांनी, बाबा वर्गणी म्हणे कशाची, म्हणे सप्ताहाची. म्हणे आता का घरी नेता? कार्पण्य वंश दोषेन, समजायचं त्याच्या वंशाचा दोष आहे. आणि आत्मदोषात दरिद्रता, जर दरिद्री जन्माला आला ना, समजायचं त्याचा मागचा काहीतरी दोष आहे. कारण याचे विरोधी सांगितलं, याचे उलट सांगितलं. सुशीलो मातृपुण्येन पितृपुण्येन चतुरहा. मुलगा जर सुशील जन्माला आला तर त्याच्या आईचं पुण्य असतं. शिलवान जन्माला आला तर आईचं पुण्य असतं. त्याच्यात दोन प्रकार असतात, काही शिलवान असतात, कुलवान नसतात. काही फक्त कुलवान असतात, शिलवान नसतात. काही शिलवानही नसतात, कुलवानही नसतात. आणि एक वर्ग शिलवानही आहे, कुलवानही आहे. मुलगा जर सुशील जन्माला आला, शिलवान जन्माला आला, समजायचं त्याच्या आईचं पुण्य. सुशीलो मातृपुण्येन पितृपुण्येन चतुरहा, वडिलाच्या पुण्यानं तो चतुर जन्माला येतो. चतुर म्हणजे चतुर चतुर म्हणजे जगदंबा माता की जय. चतुर म्हणजे हुशार. आणि आमचे आजीगुरु मामासाहेब म्हणायचे, ते म्हणायचे हुशारी आणि लबाडी एकाच केंद्रात नांदते. तुम्हाला जर कोणी म्हटलं ना तुम्ही फार हुशार आहात, त्याला सरळ सरळ लबाड म्हणायचं असतं आपल्याला. पण तो उघड उघड लबाड म्हणू शकत नाही, म्हणून असा फिरवून म्हणतो. काय म्हणतो? तुम्ही फार हुशार आहात. चतुर मुलगा जन्माला येतो कशाने? वडिलांच्या पुण्य. सुशीलो मातृपुण्येन पितृपुण्येन चतुरः दातव्य वंश पुण्येन. जर वंशाची पुण्य असेल तर मुलगा उदार जन्माला येतो. आणि आत्मपुण्यात सभाग्यता, जर त्याचं स्वतःच पुण्य असेल तर तो भाग्यवान जन्माला येतो. भाग्यवान. महाराज सुशील होता ब्राह्मण, वेदशास्त्र संपन्न होता, पण मुलगा जन्माला आला उन्मत्त आला. आणि आपला मुलगा का उन्मत्त जन्माला आला हे विचारावं. बरं, मुलगा जन्माला नंतर ऱ्हासाला सुरुवात झाली. काही काही वेळा पायगुण असतो, काही काही लोक म्हणतात नाही हे अशी अशी घटना घडली आणि आमच्या जीवनातलं सगळंच चांगलं व्हायला लागलं. मुलगी झाली चांगलं व्हायला लागलं, सून आली घरात तिचा पायगुण चांगलं व्हायला लागलं. पण काही काहींच्या येण्याने असं होतं जे आहे तेही निघून जातं. या ऋत्वाक नावाच्या ब्राह्मणाच्या घरी असं झालं, मुलगा जन्माला आला आणि त्याच्याजवळचं असणारं सगळं निघून गेलं, सगळी संपत्ती निघून गेली, हताश आहे, रोगराई सुरू झाली, मनस्ताप वाढला, मनोबल खचलं, दुर्भिक्ष पडलं. भगवत भक्त होता, सात्विक अंतकरणाचा होता, तो गर्गाचार्यांकडे गेला आणि गर्गाचार्यांना जाऊन त्याने विनवलं. म्हणे महाराज असं का होतंय? गर्गाचार्यांनी सांगितलं रैवत रेवती नावाच्या नक्षत्रावर तो अवतार जन्माला आलाय आणि चौथ्या चरणामध्ये गंडांतर योग आहे. म्हणे काय करावं लागेल? जगदंबेची आराधना कर. जगदंबेची उपासना केली तर शक्तीच्या उपासनेने, जगदंबेच्या उपासनेने तुझा मुलगा त्याच्यावरचं गंडांतर नाहीसं होईल आणि सत्वशील अंतःकरणाने तो वागू लागेल. तो गर्गाचार्यांकडून निघालाय ऋत्विक ब्राह्मण, आणि त्याला राग आला होता रेवतीचा. माझा मुलगा रेवती नक्षत्रावर जन्माला आला म्हणून असा करतो का? त्याने रेवती नक्षत्राला शाप दिला. आपण ऐकलंय की आकाशमंडळातून रेवती नावाचं नक्षत्रच खाली गळून पडेल. रेवती नक्षत्र खाली गळून पडलं. ते रेवती नावाचं नक्षत्र पडलं कुमुदगिरी नावाच्या पर्वतावर, आणि कुमुदगिरी पर्वतावर ते पडल्यानंतर त्याच्या दिव्य तेजातून नक्षत्र निखळले, खाली पडले आणि त्याच्या दिव्य तेजातून एक मुलगी निर्माण झाली. तिचं नाव रेवतीच तिचं नाव ठेवलं. प्रभूच ऋषींनी तिला मानस कन्या मानलंय.
हा ऋत्वाक ब्राह्मण आला, त्याने जगदंबेची उपासना केली. शक्तीच्या उपासनेने त्याचा मुलगा पुन्हा पुंजूत वागायला लागलाय, सत्वशील अंतःकरणाने वागतोय, त्याला समाधान. अगस्त्य मुनींनी पुन्हा विचारलं, महाराज त्याचं काय झालं? म्हणे कुणाचं? त्याच प्रमुचाने ती मुलगी मानसकन्या मानलेली म्हणून. म्हणे तिचा दुर्दम नावाच्या राजाशी विवाह झाला. दुर्दमाच्या आई वडिलांचं नाव विक्रमशील आणि कालिंदी. त्यांचा मुलगा दुर्दम. अग्नीने सांगितलं होतं की तो चालून तुझ्या घरापर्यंत येणार आहे, तुला त्याच्याकडे वर शोधण्याकरता जावं लागणार नाही. आणि म्हणून तो चालून आला. स्वतः आल्यानंतर प्रमुच नावाचे ऋषी यज्ञशाळेत होते. हा गेला आणि तिला म्हणतो, प्रिये. मी म्हणावं प्रिये शब्द पत्नीकरता वापरायचा असतो. पहिल्यांदा तिच्या मुख त्याच्या मुखारविंदातून तिला पाहून प्रिय शब्द निघाला. हिनं सुद्धा रेवतीनं मनोमन त्याला वरलं. तिथून निघाला, प्रमुच ऋषींकडे आला आणि प्रमुच ऋषींना म्हणतोय, महाराज, प्रमुच ऋषींनी त्याला पाहिल्या पाहिल्या त्या दुर्दम नावाच्या राजाला जावई म्हणून संबोधलं. त्याने विचारलं, मी तुमचा जावई कसा? अग्निनारायणाने सांगितलेला सगळा इतिहास वृत्तांत त्याच्या समोर मांडला. दोघांचा विवाह ठरणार करणार. तेवढ्यात रेवतीने अट घातली, मी विवाह करेल त्या दिवशी नक्षत्र असावं. रेवती, रेवती नावाचं नक्षत्र जर त्या दिवशी राहील तर मी विवाह करेल. आणि रेवती नावाचं नक्षत्र तर तो ताराच निखळून खाली पडलेला होता. रेवती नक्षत्र कुमुदगिरी पर्वतावर पडलंय शापामुळे. प्रमुच ऋषींनी सगळं सांगितलं. रेवती म्हटली, जर जगदंबेच्या उपासनेमुळे रेवती नक्षत्र खाली गळून पडलं तर तुम्ही सुद्धा रेवतीची जगदंबेची उपासना करा. त्या आदिशक्तीच्या, त्या भवानीच्या जगदंबेच्या उपासनेने पुन्हा ते नक्षत्र त्या ठिकाणी स्थापित करता येईल. महाराज म्हटले, त्याकरता तुला जगदंबेची उपासना करावी लागेल, त्या जगदंबेची कथा श्रवण करावी लागेल. म्हणजे सांगेल कोण? विचारा अगदी लक्षात आलं. लोमश नावाचे ऋषी होते, लोमश. त्या लोमश नावाच्या ऋषींकडे ती गेली आणि लोमश नावाच्या ऋषींना विनवलं, महाराज रेवती नावाचं नक्षत्र पुन्हा आकाशमंडलात स्थित व्हावं असं वाटतंय, त्याकरता मला काय करावं लागेल? रोमश ऋषी म्हटले, तुला पाच वेळेला जगदंबेच्या महात्म्याला श्रवण करायचंय. पाच वेळेस जर तू जगदंबेचं महात्म्य श्रवण केलं तर रेवती नक्षत्र पुन्हा जाईल वर, आकाशमंडलाला स्थित होईल, तुझा दुर्दमाशी विवाह होईल आणि दिग्विजय अशा प्रकारचा, दीर्घजीवी अशा प्रकारचा मुलगा तुला होईल. तिने लोमश ऋषींच्या मुखारविंदातून पाच वेळेला कथा श्रवण केली आणि पाच वेळेला कथा श्रवण केल्याचं फलित असं आहे. अजून सांगू, दुर्गा सप्तशतीचा पाठ झाला मला वाटतं आज का परवा, काल झाला, उद्या पण आहे ना? उद्या सकाळी संस्कृतच्या दुर्गा सप्तशतीचा पाठ आहे. असं म्हणतात, जर चौदा वेळेस, ऐका, चौदा वेळेस जर दुर्गा सप्तशतीचे पाठ केले तर एक नवचंडी केल्याचं पुण्य मिळतं.
आता किती नवरात्रातच ना, नवरात्रात जर तुम्ही चौदा वेळेस दुर्गा सप्तशतीचे पाठ केले तर एक नवचंडी केल्याचं पुण्य मिळतं. आता किती दिवस राहिले आहेत? आजचा सोडून द्या, उद्यापासून चार पाच दिवस राहिले, बघा शक्य झालं तर. जगदंबा माता की चौदा सप्तशतीचे पाठ सात दिवसात दोन वेळ सुरू शकतात, सकाळ संध्याकाळ केले तर एक नवचंडी केल्याचं पुण्य प्राप्त होतं.
जय जय.
ते म्हटले तू पाच वेळेस जगदंबेचं महात्म्य श्रवण कर. पाच वेळेस कथा लोमश ऋषींच्या मुखारविंदातून तिने श्रवण केली. परिणाम स्वरूप रेवती नावाचं नक्षत्र भूमंडलामध्ये स्थित झालं आणि जगदंबेने प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला की तुला दीर्घजीवी मुलगा प्राप्त होईल. आणि दीर्घजीवी होण्याकरता जे चौदा मन्वंतर आहेत, चौदा, त्या चौदा मन्वंतरापैकी पाचवं मन्वंतर ही रेवती होती ना, तुझा मुलगाच रैवत नावाचा राजा होईल आणि त्याच्या नावाने एक स्वतंत्र मन्वंतर तिथे चालेल. आता सध्या आपण ज्या मन्वंतरा आहोत त्या मन्वंतराचं नाव आहे, चौदा मन्वंतर आहेत ना, चौदा मन्वंतरापैकी आपण सातव्या मन्वंतरात आता आहोत आणि सातव्या मन्वंतरातलं अठ्ठावीसावं महायुग आता सुरू आहे. चौदा मन्वंतरांपैकी सातवं मन्वंतर सुरू आहे. पाचवं मन्वंतर होतं रैवत, सहावं होतं चाक्षुष नावाचं मन्वंतर, आणि आता सध्या जे मन्वंतर आहे त्याला वैवस्वत मन्वंतर म्हणतात. आपण आता वैवस्वत मंतरा मन्वंतरात आहोत आणि वैवस्वत मंतरातलं अठ्ठावीसावं महायुग आता सुरू आहे. आणि म्हणून पंढरीरायाची आरती करताना नामदेवराय म्हणतात युगे म्हणजे अठ्ठावीस युग झाले विटेवर उभा नाहीये. त्या आरतीचा लक्ष अर्थ लक्षात घ्या, रोजच म्हणतो आपण. अठ्ठावीस युग झाले तो परमात्मा विटेवर उभा नाहीये, मग अठ्ठावीसाव्या युगामध्ये तो विटेवर उभा आहे. सातव्या मन्वंतरातलं अठ्ठावीसावं महायुग आता सध्या सुरू आहे. सांगितलं मुलगा दीर्घजीवी झाला पाहिजे माझा. आणि म्हणून असं वर्णन येतं की जगदंबेच्या आशीर्वादाने तो मुलगा दीर्घजीवी झाला. दीर्घजीवी होण्याकरता त्याला मन्वंतराचा अधिपती केलं आणि त्याच्या नावानेच एक मन्वंतर झालं. रेवतीचा मुलगा म्हणून रैवत नावाचं मन्वंतर त्याच्या नावाने प्रसिद्ध आहे. मन्वंतर मन्वंतर म्हणजे किती, तर कालगणना करण्याकरता. मन्वंतर कशाला म्हणतात? कालगणना करण्याकरता आपल्याकडे केलेले जे टप्पे आहेत, आपल्याकडे काळ मोजण्याचं, वेळ मोजण्याचं सगळ्यात कमीत कमी मापक काय आहे? आपण कशाने वेळ मोजतो? वेळ कशाने मोजली जाते? घड्याळाने मोजतात, पण कशाने? तासाने, सेकंदाने. मन्वंतर कशाला म्हणतात? आपण थोडं चिंतन करू, तुम्ही मला मदत करा सगळे, माझं गणित कच्चं आहे जरा.
जगदंबा माता की जय. मन्वंतर कशाला म्हणतात? एक मन्वंतराचा त्याला अधिपती केलाय. वेळ मोजण्याचा कमीत कमी मापक आपल्याकडे आहे सेकंद. किती सेकंदांचा एक मिनिट होतो? साठ सेकंदाचा एक मिनिट, साठ मिनिटांचा एक तास, चोवीस तासांचा एक दिवस, सात दिवसांचा एक आठवडा, दोन आठवड्यांचा एक पंधरवडा, दोन पंधरवड्यांचा एक महिना, दोन महिन्यांचा एक संपलं? दोन आठवड्यांचा एक महिना, दोन महिन्यांचा एक, दोन महिन्यांचा एक ऋतू. ऋतू किती आहे? ऋतू किती आहेत? ऋतू
तीन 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 तीन.
किती आहेत? ऋतू किती? ऋतू किती आहेत? तीन ना? कोणते? अरे बापरे, कोणते कोणते? उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा. हे काय आहे? ऋतू आहेत काय? हे ऋतू नाहीत, हे मोसम आहेत, मोसम. हे हे चार मोसम कसं काय? पाचवा पण आहे का मोसम? बर बर. जगदंबा माता की जय. तर उन्हा उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हे ऋतू नाहीत हा, हे मोसम आहेत, मोसम म्हणून बदलतात. मागच्या वर्षी हिवाळ्यात पाऊस होता नाही? कार्तिक एकादशी, कार्तिकी वारीला पाऊस होता आळंदीच्या, पंढरपूरच्या. कार्तिकात हिवाळा असतो का पावसाळा? हिवाळा आहे ना. मग त्यावेळेला पाऊस कसं काय आला? मग तो हिवाळा होता का पावसाळा? एक जण म्हणतो हिवसाळा होता, हिवसाळा. तर उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हे मोसम आहेत, मोसम. ऋतू आहेत सहा. कोणकोणते? क्रम चुकून या. बरं, आता कोणता ऋतू सुरू आहे ते सांगा. आता आता कोणता ऋतू सुरू आहे?
कोणता? अहो हे नवरात्र कोणतं आहे? आता येणारी पौर्णिमा कोणती आहे? मग ऋतू कोणता असणार आहे? भरत शरद. शरद ऋतू आहे. शारदीय नवरात्र आहे ना. चैत्रात येणार वासंतिक नवरात्र का? त्यावेळेला वसंत ऋतू असतो. आता शरद ऋतू आहे. शरद दोन दोन महिन्यामध्ये ऋतूचं विभाजन केलंय. सहा ऋतू आहेत. शरद, ग्रीष्म, हेमंत, शिशिर, वसंत आणि मुख्यमंत्र्याचा बंगला.